यानंतर एक मोठी बातमी, मुंबईकरांच्या सेवेत आणखी एक मेट्रो ट्रेन येणार आहे. मुंबईकरांसाठी नक्कीच एक आनंदाची बातमी आहे. मेट्रो लाईन दोन बी मार्गावर आजपासून चाचणीला सुरुवात झालेली आहे आणि पाच मार्गांचा पाच स्थानकांचा समावेश या मेट्रो टू बी मार्गिकेमध्ये आहे. आणखी एक नवी मेट्रो, नवी कोरी मेट्रो आता मुंबईकरांच्या सेवेत लवकरच दाखल होणार आहे आणि आजपासून मेट्रो टू बी या मार्गावर चाचणी सुरू झालेली आहे. महत्त्वाची बातमी, तसंच ही मेट्रो टू बी मार्गिका मोनो ट्रेनला सुद्धा जोडण्यात येणार आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. पंकज, काय सांगाल या संदर्भात? यामुळे खरंच मेट्रो टू बी आणि आपण मोनोरेल म्हणा म्हणूया ती ह्या दोन मार्गिका जर एकत्र आला तर मुंबईत दळणवळणाची सुविधा आता आणखी प्रभावीपणे राबवण्यात येईल आणि मुंबईकरांना याचा फायदा होईल, काय सांगता येईल?
निश्चित पूर्व उपनगरातील लोकांसाठी फार फार ते महत्त्वाची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. सक्रिय मेट्रो धावताना पूर्व उपनगरातल्या लोकांनी आज पाहिलेली आहे. मानखुर्द मंडाले, चेंबूरचं डायमंड गार्डन मंडाले मार्गे मानखुर्द असा साधारणतः पाच पॉईंट तीन किलोमीटर लांबीचा हा प्रवास आहे. मेट्रोचा हा टप्पा आहे आणि बी टू हा हा टप्पा असणार आहे आणि याच्या चाचणीला आता सुरुवात झालेली आहे. याची चाचणी पुढच्या काही दिवस वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये ही चाचणी केली जाणार आहे. हा पूर्ण टप्पा जो आहे बी टू हा टप्पा सुरू व्हायचं जे टार्गेट होतं ते साधारणतः या वर्षाच्या अखेरीपर्यंत होतं, मात्र ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत हा टप्पा जो आहे तो पूर्ण होईल. मात्र आता जी आज ट्रायल घेण्यात आली या ट्रायलच्या जो टप्पा होता तो टप्पा साधारणतः या वर्षाअखेर म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होईल आणि त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यात जो दुसरा टप्पा आहे तो सुरू होईल आणि पूर्ण मेट्रो जे आहे ते साधारणतः दोन हजार सव्वीसच्या वर्षामध्ये पूर्णपणे या टप्पा पूर्णपणे कार्यान्वित होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ट्रायल रन करण्यासाठी दिवस का निवडला तर भारतातली पहिली रेल्वे धावून आज एकशे बहात्तर वर्ष पूर्ण झाली आणि नेमकं याच दिवशी मेट्रोने आपल्या रेल्वे मेट्रो ट्रेनची चाचणी करण्याचा निर्णय घेतला आणि यशस्वी चाचणी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
अगदी अगदी
साधारणतः पाच पूर्णांक तीन किलोमीटरचा हा रस पूर्ण मार्ग असणार आहे. बी टू असं या मार्गाचं नाव आहे आणि चेंबूर डायमंड गार्डन कडून याची चाचणी करण्यात आली. चेंबूर डाय मंडाले ते मानखुर्द असा हा टप्पा असणार आहे. पूर्व उपनगराला आपण व्हर्टिकली जे म्हणतो ती ट्रेन किंवा उभं जी आहे ते ट्रेनच्या माध्यमातून जोडलेलं आहे, मात्र आडव्या आडवं जोडलं जाण्याची किंवा वेगवेगळ्या गावांमधून चेंबूर असेल, मानखुर्द असेल, मंडाले असेल, शिवाजीनगर असेल, या सगळ्या भागांना जो अंतर्गत भाग आहे त्याला जोडण्याचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याच्यामुळे मुंबईकरांची विशेषतः पूर्व उपनगरातल्या या आतल्या भागात राहणाऱ्या लोकांची वाहतुकीची मोठी समस्या असते, ती या पूर्ण मेट्रो कार्यान्वित झाल्यामुळे त्याच्यावरती जो तो मार्ग निघेल, त्यांच्या अडचणी सुटण्याची शक्यता आहे.
अगदी नक्कीच पंकजी, धन्यवाद या सगळ्या माहिती बद्दल. तर आपण पाहतोय मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आणि मुंबईकरांच्या सेवेत मेट्रो टू बी आता रुजू होण्याची शक्यता आहे. खरं तर या प्रकरण या सगळ्या मेट्रो सेवेसाठी दोन हजार सव्वीस साल उजळतं की काय असं सांगण्यात येत होतं, मात्र आता लवकरच याचं काम पूर्ण होतं आणि डिसेंबर अखेरीस म्हणजे याच वर्षाच्या डिसेंबर महिन्यात कदाचित ही मेट्रो टू बी जी आहे ही मेट्रो टू बी मुंबईकरांच्या सेवेत हजर होण्याची शक्यता आहे.